पण अनेक धार्मिक कार्यक्रमांना आपली उपस्थिती असते, मात्र आज एका पक्षाच्या रोड शो साठी येत आहेत, काय कारण आहे?
आमचा उद्देशच धर्मराज्याची स्थापना आहे. भारताला सोन्याची चिडिया बनवणे, जगद्गुरू बनवणे, चक्रवर्ती बनवणे, सम्राट हा आमचा उद्देश असल्यामुळे राजनीतीमध्ये अशा लोकांना उच्च पदावर पाठवणे साधू संतांचं, धर्मगुरूंचं कर्तव्य असलं पाहिजे, जे निसंशय राष्ट्राच्या प्रगतीसाठी, राष्ट्रवादाच्या प्रगतीसाठी प्रयत्नशील असतील. आमचे कैलास अण्णा मुदलियार त्याच्यातलेच एक व्यक्तित्व आहे आणि माझी हार्दिक इच्छा आहे की त्यांनी राजसत्तेत उच्च पदावर बसावं आणि आपल्या महाराष्ट्राला, नाशिकला आणि संपूर्ण भारताला प्रगतीकडे न्यावं, त्याच्यासाठी मी आलेलो आहे.
आज रोड शोच्या माध्यमातून काय संदेश तुम्ही इथल्या मतदारांना, जनतेला देणार आहात?
प्रजेला हाच संदेश आहे की त्या पार्टीचा विजय करा ज्या पार्टीच्या विजयाचा महोत्सव भारत माता मनवेल, पाकिस्तान नाही. हाच संदेश.
त्यांच्या समोर देखील भाजपच आहे, हिंदुत्ववादी विचारांचा पक्ष आहे.
जो व्यक्ती हिंदू हित की बात कर रहा है, जो व्यक्ती हिंदू हिताची गोष्ट करून राहिलेला आहे, त्याचं आचरण हिंदू हिताचं आहे, अशा व्यक्तीला आपण वोट करावा. मग त्याचे दोन्ही जर हिंदूवादी असतील तर त्याच्यात जास्त हिंदूवाद्याला वोट करा. हा, असं.
महाराज,
तुमच्या लेखी कोण जास्त हिंदुत्ववादी प्रखर, एकनाथ शिंदे की देवेंद्र फडणवीस?
ते एका व्यक्तीचं पर्टिक्युलर नाव नाही घ्यायचं आहे. प्रजा जास्त जाणते माझ्यापेक्षा. मी अंगुठाछाप व्यक्ती, शिकलेले लोक जास्त जाणतात.
पण मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघंही हिंदुत्ववादी आहेत, दोघंही कट्टर हिंदुत्ववादी आहेत. त्यामुळे भाजप शिवसेनेला हा असं निवडत असताना लोकांनी कसं निवडावं म्हणजे?
विभाजन होतं हिंदुत्ववादी मत,
आपापल्या अनुभवाने निवडायचं. तुम्हाला काय अनुभव आलेला आहे त्याच्यावर तुम्ही वोट करा.
पण हे विभाजन होतं हिंदुत्ववादी मतांचं, असं नाही का?
विभाजन होऊन राहिलेलं आहे, पण विभाजन हिंदू लोकच थांबवू शकतात. त्यामुळे हिंदूंनी याच्या प्रत्येक क्षेत्रात आपापल्या क्षेत्रात विचार करा. मी संपूर्ण भारताचा विचार करून राहिलेलो आहे, कारण की माझं प्रस्थ संपूर्ण भारतावर आहे. माझं गोष्ट ऐकणारे भारतभर आहेत. त्यामुळे इथली प्रजा जे विचार करून राहिली ते इथल्या जागेसाठी आहे. जर तुम्हाला नाशिकची प्रगती उन्नती पाहिजे तर इथल्या उमेदवारांना तुम्ही तुमच्या फेवरचे जे आहेत त्यांना निवडून दिलं पाहिजे, जे धर्मरक्षणासाठी तत्पर आहेत.
महाराज, भाजपने अनेक ठिकाणी एमआयएम सोबत युती केल्याचं देखील समोर आलेलं आहे.
मोठ्यानं बोला.
भाजपने अनेक ठिकाणी MIM सोबत युती केल्याचं उघड झालेलं आहे.
मला वाटलं कोण गुदगुल्या करून राहिलं मागून लेखाचं काय डोळ्या. हा,
भाजपने अनेक ठिकाणी MIM सोबत युती केलेली आहे.
माझ्या मते चुकीचं आहे, माझ्या मते चुकीचं आहे.
काय चुकीचं वाटतंय मला?
कारण की हिंदूवादी पक्ष आहे पण ते कट्टर मुसलमानांना सपोर्ट करणारे लोक आहेत.
बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार होत आहेत, ते दिवसा डोळ्यामधून होत आहेत. आपण आता इतक्या पाकिस्तानचा उल्लेख केला होता, परंतु बांगलादेशमध्ये हिंदू सुरक्षित नाहीये.
कोणत्याही इस्लामिक कंट्रीत हिंदू सुरक्षित असणे संभवच नाही आहे. ज्या जिथं कठोरतेनं शरिया कानून लागू आहे तिथं हिंदूंची सुरक्षा, हिंदूंच्या मंदिरांची सुरक्षा संभव नाही. पण ही कंडिशन भारतातही होऊ शकते. म्हणून भारतीय लोकांनी आपल्या मोक्ष मार्गाच्या सुरक्षेसाठी, हिंदुत्वाच्या सुरक्षेसाठी, धर्ममार्गाच्या सुरक्षेसाठी एकवटून राजनीतीच्या हिंदूकरणाचा प्रयत्न केला पाहिजे. राजनीतीचं हिंदूकरण करणे आणि हिंदूंना वोटर बँक बनविणे हाच आमचा लक्ष आहे. हे आमचा स्पष्ट अजेंडा आहे आमचा, माझा.
महाराज, बदलापूरमध्ये एका लैंगिक शोषणाचा आरोप असलेल्या उमेदवाराला भाजपनं स्वीकृत नगरसेवक केलंय. कुठल्या पातळीला पोहोचलंय राजकारण असं वाटतं?
तो आरोप जर सिद्ध झाला तर त्याला भर चौकात त्याचं मुंडकं छाटून काली मातेला त्याचा बळी अर्पण केला पाहिजे, असं माझं स्पष्ट मत आहे. तर आरोप सिद्ध झाला पाहिजे, कारण की न्यायव्यवस्थेच्या कटघऱ्यात आपण निरंतर वागूनच धर्मराज्याची स्थापना करू शकतो. जी
नाशिक महापालिका निवडणुकीत कुंभमेळा हा महत्वाचा मुद्दा आहे.
जी,
तुम्ही काय मतदारांना आवाहन कराल या निवडणुकीकडे तुम्ही कसं बघता?
निवडणुकींचा आधीच मतदाराचं आवाहन केलं मी. ज्या पार्टीचा महोत्सव भारत मनवेल त्या पार्टीला मतदान करा, त्या पार्टीला मतदान करू नका ज्या पार्टीच्या विजयाचा महोत्सव पाकिस्तान मनवीन. सुरुवातीलाच बोललो मी. जी,
अशा कोणत्या पार्टीचे महाराज आपल्या अनुभवानुसार आपल्याला काय?
शिवसेना बीजेपी, ज्यांच्या पार्टीचा जिंकण्याचा उत्सव पाकिस्तानना रडू येते हे जिंकले की,
पण ते MIM सोबत जायला लागलेत ना.
हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे.
तुम्ही त्यांना काय त्यांचा सपोर्ट करत आले भाजपच्या, म्हणजे देवेंद्र फडणवीस सोबत?
सपोर्ट हिंदू हिताची गोष्ट करणाऱ्या व्यक्तीला आहे, माझा कोणत्याही पार्टीला सपोर्ट नाही. व्यक्तीला सपोर्ट आहे जो हिंदू हिताचं कार्य करून राहिला.
मग आज वाटत नाही का देवेंद्र फडणवीसांना याबाबत सल्ला द्यावा किंवा सांगावं?
सल्ला नेत्याला कधीच नाही द्यायचा. नेता आपला सल्ला ऐकत नसतात. आमचा सल्ला प्रजा ऐकणार. धर्मादेश धर्मगुरू या नात्यानं प्रजेसाठी, राजाला शानपद्या शिकवण्याची गरज नाही. प्रजेला शिकवणं गरजेचं आहे की प्रजा अशा लोकांना वोटिंग केलं पाहिजे ज्यांनी स्वार्थ त्यागून हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेचा संकल्प केलेला आहे. ते प्रजा समजदार आहे, त्यांचं नाव घेण्याची गरज नाही की याला वोट द्या की त्याला वोट द्या. धर्मगुरूचं कर्तव्य असलं पाहिजे हिंदूंना एकवटून हिंदू वोटर बँक बनवून छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वप्न साकार करण्याचं हे साधूंचं कर्तव्य असलं पाहिजे, संतांचं कर्तव्य असलं पाहिजे. धर्मगुरू असल्या नात्यानं मी सगळ्या हिंदूंना आवाहन करतो तुमच्या सगळ्या चॅनलच्या माध्यमातून त्या लोकांनाच वोटिंग करा ज्या तुमच्या आई बहिणींची सुरक्षा करू शकतात, जे गावमातेची सुरक्षा करू शकतात, जे आपल्या मठ मंदिरांची सुरक्षा करू शकतात, जे आपल्या संतांची सुरक्षा करू शकतात, अशा लोकांनाच वोटिंग करा. स्वार्थी व्यक्तींना वोटिंग करू नका, ते आपलं घरच भरतील. जातीयवादी लोकांना वोट करू नका, ते आपलं घरच भरतील. जातीयवाद करून कोणत्याही नेत्यानं समाजाचं कल्याण केलेलं नाही आहे. धर्म संरक्षणाचा विडा उचलून छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याच्या स्वप्नपूर्तीचा विडा उचलूनच राजा लोकांनी देशाचं आणि सगळ्या प्रजेचं कल्याण केलेलं आहे. म्हणून जातीयवाद तोडिये, हिंदुत्व जोडिये. जातीयवाद, वर्णवाद, ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र हा वर्णवाद, 2378 जातींचा जातीयवाद, 28 भाषांचा भाषावाद, 32 प्रांतांचा प्रांतवाद, संघटनवाद, हे सगळे वाद तोडून हिंदूंनी फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या धर्मध्वजेखाली, पुण्यश्लोक माता अहिल्या देवींच्या धर्मध्वजेखाली, गुरु गोविंद सिंहजी महाराजांच्या धर्मध्वजेखाली एकीभूत होऊन भारताला सोन्याची चिडिया, जगद्गुरु स्वर्णभूमी बनवण्यासाठी, चक्रवर्ती सम्राट बनवण्यासाठीच राजनीतीचं हिंदूकरण करणे आणि वोटर बँक बनणे आवश्यक आहे. तरच हिंदू सुरक्षित राहतील, त्याच्यात काही संशय.